आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
धुमाकूळ. मनोरुग्णाचा मालेगाव शहरात धुमाकूळ. नागरिकांवर हल्ले तर रस्त्यात अडवणार गाड्या. बघा काय आहे प्रकरण फक्त Rayat Rajya न्यूजवर. मालेगाव मालेगाव शहरात गेल्या काही दिवसांपासून एक मनोरुग्ण हा धुमाकूळ घालत आहे. त्याचे कुटुंब देखील त्याच्या या वागण्याला वैतागले असल्याचे समजते. कलेक्टरपट्टा भागात राहणाऱ्या या मनोरुग्णाने काल मोसमपुलावर हद्दच केली. त्याच्या हातात हॉटेलवर काम करण्याचा झारा होता. तो झारा त्याने समोरून येत असणाऱ्या दुचाकी स्वाराच्या डोक्यातच घातला. तिथून पुढे जात त्याने एका पिकअप गाडीला अडवले तर त्यावर चढून तो आरडाओरड करू लागला. आज देखील त्याने मोतीबाग नाका परिसरात कुणाला तरी मारले असल्याचे समजते. वेळीच या मनोरुग्णाचा बंदोबस्त केला नाही तर भविष्यात मोठी घटना घडण्याची शक्यता नाकारली जाऊ शकत नाही.